मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना अनारसे बनवणार आहोत. अनारसेसाठी आहे ना तांदूळ तांदूळ लागतं आणि ते तांदूळ आहे ना आपल्याला जुनं लागतं की कोणतंही लागतं, फक्त इंद्रायणी सा तांदूळ सोडून बाकी सगळे तांदूळ आपण अनारसेसाठी आपण यूज करू शकतो, म्हणजे वापरू शकतो. आता हे अनारसेसाठी तांदूळ आहे ना, मी तुम्हाला त्याच्या आधीचा व्हिडिओ करून नाही दाखवला आहे, कारण तीन दिवस हे तांदूळ मी भिजत ठेवले होते. दररोज म्हणजे आता हे कसं आपल्याला जे तांदूळ आहे किती पाहिजे, दोन वाट्या हव्या तर मी हे दोन वाट्या घेतलेले आहेत आणि हे कसं काय केलेले आहेत की ह्याला धुवून व्यवस्थित भिजत ठेवलेलं होतं. आणि दररोज भिजव भिजवल्यानंतर म्हणजे आपण जर सोमवारी भिजवलं तर आपण काय करायचं, लगेच दुसऱ्या दिवशी मंगळवारी परत त्याचं पाणी चेंज करायचं, परत मंगळवारी परत पाणी दुसरं घालायचं, परत गु बुधवारी चेंज करायचं, बुधवारी चेंज करायचं, नंतर गुरुवारी, असं तीन दिवस असं पाणी चेंज करत राहायचं, म्हणजे पाणी बदलत राहायचं. आणि नंतर मग तिसऱ्या दिवशी जेव्हा हे पाणी पूर्ण चेंज करून नंतर हे धुवून व्यवस्थित ठेवायचं. आता हे स्वच्छ धुवायचं आहे आपल्याला आणि नंतर हे गाळणीमध्ये आपल्याला गाळायला ठेवायचं आहे. दोन तासमध्ये ह्याच्यातलं सगळं पाणी गेलं पाहिजे आणि नंतर आपल्याला ह्याला सुकवायचं आहे. हे बघा, हे तांदूळ मी आता धुवून व्यवस्थित तीन दिवस ह्याला भिजत ठेवले होते आणि आता ह्याला मी गाळणीमध्ये आहे ना गाळायला ठेवलेले हे तांदूळ. म्हणजे ह्याच्यातलं हे सगळं पाणी आहे ना आपल्याला गाळून निघायला पाहिजे, पूर्ण खाली ते निघतं गाळणीमध्ये. आणि गाळल्यानंतर हे मग आपल्याला नंतर काय करायचं, आपल्याला सुकायला ठेवायचं आहे. पण एक लक्षात ठेवायचं की ह्याचा वास येतो ना, तर त्यासाठी आपल्याला पाणी चेंज नेहमी करणं गरजेचं आहे, नाहीतर खूप घाणेरडा वास येतो. त्यामुळे व्यवस्थित धुवून व्यवस्थित गाळायचं असते पाणी. आणि नंतर लास्टच्या दिवशी पण व्यवस्थित छानपैकी धुवायचे आणि नंतर त्याला हे आता त्याच्यातलं पाणी सगळं गाळलं की नंतर मग आपल्याला जे काय लागते ह्याला फक्त अनारसेला फक्त काय लागतं आपल्याला की तीन दिवस म्हणजे एकूण सहा दिवस लागतात आपल्याला आणि सातव्या दिवशी अनारसे बनतात. ओके, तर ह्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की तीन दिवस आपल्याला तांदूळ भिजत ठेवायला लागतात आणि दररोज पाणी चेंज करायचंच आहे. पाणी चेंज झाल्यानंतर आपल्याला परत काय करायचं आहे, तर हे गाळणीमध्ये गाळायला ठेवायचं आहे. पूर्ण पाणी ह्याचं गाळलं की आपण एक फडका घेणार आहोत आणि तो पंख्याखाली असा हातरायचा आणि पंख्याखाली ह्याला या तांदळाला सुकवायचं आहे. उन्हामध्ये सुकवायचं नाही, पंख्याखाली आपल्याला ह्याला सुकवायला ठेवायचं आहे. ओके, आता मी ह्याला ह्याचं पाणी पूर्ण गाळलं की मी पंख्याखाली आता ह्याला सुकायला ठेवणार आहे. दोन दोन तास आपण ह्याला सुकायला ठेवणार आहोत. हे सुका कपडा आपण घेतलेला आहे आणि त्या कपड्यावर आपण हे तांदूळ आता सुकायला ठेवणार आहोत दोन तासासाठी. हे दोन तासानंतर सुकल्यानंतर मग आपण पूर्ण हे पंख्याखालीच आपल्याला ह्याला सुकवायचं आहे, उन्हामध्ये सुकवायचं नाही आहे. आता ह्याला सुकायला ठेवले आहे, दोन तासानंतर आपण बघणार आहोत.
हे बघा तांदूळ आपले पूर्ण असं कसे सुकलेले आहेत आता, म्हणजे जास्ती सुकलेले पण नाहीत, जास्ती ओले पण नाहीत. हातामध्ये पकडले ते बघा, हे असे मी पकडले ते बघा, है ना, निघतात ना पटकन. म्हणजे ओलसरपणा याचा थोडासा ओलसरपणा आहे, म्हणजे थोडंसं आपण ह्याला आणखीन थोडा वेळ ठेवूया, कारण दीड तास झालेला आहे. पूर्ण आपण दोन तास ठेवले तर मग जास्ती सुकतील. आणखीन थोड्या वेळाने परत आपण काढू. हे बघा आपले अनारसेचे हे तांदूळ जे आपण भिजवले ते त्या पूर्ण एकदम पूर्ण सुकलेले नाहीत आणि पूर्ण कोमट पण नाहीत. हे असे पकडले ना की आपल्या हातातून सुटले पाहिजे. हे बघा लगेच सुटतात है ना. तर म्हणजे आपले हे मस्तपैकी हे झालेले आहे सुकून. आता ह्याला आपण मिक्सरमधून ह्याचं पीठ काढणार आहोत. ओके, हे आपले हे तांदूळ आहेत जे आपण ह्याच्यापासून अनारसेसाठी भिजवलेले, हे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून बारीक करत आहे. पीठ आपण दळून घेतलेलं आहे. आता या पिठाला आपण चाळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये अर्धं जे राहतात एकदम बारीक होत नाहीत, आपल्याला माहिती आहे ना मिक्सरमध्ये, तर हे जे राहील ते परत हे आपल्याला मिक्सरच्या त्या भांड्यामध्ये टाकायचं आणि परत लावून घ्यायचं. ह्याला असं हे चाळून घ्यायचं. ओके, हे बघा आपलं हे पीठ आपण आपण चाळून घेते, बारीक मिक्सरमधून करून घेतले ना, किती बारीक झाले. अरे थोडंसं राहिले ते ह्याला पण सुद्धा आपण बारीक करायचं. हे बघा आपलं पीठ आहे ना, आता मिक्सरमधून आपण हे सगळं दळून घेतलेलं आहे. मस्तपैकी आपलं अनारसेचं पीठ झालेलं आहे. हातामध्ये घेतलं तर बघा एकदम मस्त असं चिकटलं पण जातं बघा, मस्त झालेलं आहे हे. म्हणजे याचं बाउंडिंग पण व्यवस्थित होऊ शकतं. हे बघा आता हे ह्याच्यामध्ये आपण एका टोपामध्ये आपण एका भांड्यामध्ये आपण हे पीठ का हे जे दळलेलं आहे ते काढून ठेवणार आहोत आणि नंतर आपण पीठ मळायला घेणार आहोत. हे बघा आपण अनारसेचं पीठ आता मळणार आहोत. हे तीन वाटे आपण पीठ घेत आहोत अनारसेचं, ते आपण जे मिक्सरमधून बारीक केलेलं. ओके, आणि ह्याच एका वाटीने आपण एक वाटी गूळ घेणार आहोत. ओके, हे बघा एक वाटी आपण यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि हळूहळू हळूहळू ह्याला काय करायचं आहे, मॅच करायचं आहे. खूप जोर लावून आपल्याला ह्याला मॅच करावं लागतं. असं आपल्याला हे हळूहळू हळू इसको म्हणजे ह्याला मॅच करत राहायचं. हे बघा अनारसेचे आपण हे पिठाचे आता गोळे करून ठेवलेले आहेत. हे पिठाचे गोळे आपण डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. ओके, आणि आता हे दररोज आपण तीन दिवस ह्यांना दररोज काढायचं आणि दररोज काढून ह्याला मळायचं आणि परत झाकून ठेवायचं आणि चौथ्या दिवशी आपल्या अनारसे बनणार आहे.
त्याच्यावर झाकण झाकायचं आणि हे ओट्यावरच ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. ओके, आताही आपण दुसऱ्या दिवशी अनारसेचे हे पीठ बाहेर काढणार आहोत आणि परत ह्याला फोडून मळायचं आहे. ओके, जरा कडक झालं आहे तर ह्याला फोडायचं आणि मळायचं. ओके, हे बघा, आता आपण परत ह्याचे गोळे करून ठेवणार आहोत डब्यामध्ये. परत हे एकदम असे मस्तपैकी गोळे होणार याचे आणि ह्याचे गोळे आपण परत आता गोळे मस्तपैकी हे करणार आणि हे गोळे ठेवायचे. दुसऱ्या दिवशी परत हे मोडायचं, परत करायचं. हे बघा, <clears throat> आपलं अनारसेचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे चौथ्या दिवशी बाहेर काढलेलं आहे आणि याला मळून घेतलेलं आहे. आता याची लाटी तयार करणार आहोत आपण छोट्या छोट्या. आपल्याला केवढ्या आकाराचे बनवायचे तेवढे आपण गोळ्या घ्यायचे, तेवढे आपण म्हणजे हे मला एवढं मोठं घेणार नाही, ह्याचं मी आता तीन चार गोळे करणार आणि छोट्या छोट्या पुऱ्या करणार आणि त्याला हे करणार. आता हे असे करताना ह्याला थोडं तूप लावायचं. हे हे असे आपण लाटी तयार करणार. नंतर आपल्याला जेवढे हवे छोटे छोटे गोळे सुरीने आपल्याला आपण तेवढे छोटे छोटे गोळे कट करून घ्यायचे. हे आपण किती आकाराचे आपण पुऱ्या करणार आहोत. छोटे छोटे करायचे आहेत ना आपल्याला, जास्ती मोठे मोठे नाही करणार आहे मी. हे बघा, हे गोळे केलेत आपण आता. आणि ह्यातला एक एक गोळा घ्यायचा आपण, हे बाजूला ठेवूया आणि आपल्याला जेवढे पाहिजे तेवढा एकच गोळा घ्यायचा आहे. ह्याला थोडं तूप लावायचं गोळ्याला आणि आता आपण ह्याला हातानेच पुरी करणार आहोत. ते ह्या साईडला आपल्याला काय लावायचं आहे, त्या तीळ लावायचं याला. तिळामध्ये असं डीप करायचं आणि नंतर मग इकडे असं घ्यायचं आणि मग हातानेच असं याला थापत जायचं. अशा हातानेच आपल्याला पातळ जरा जरासं असेल तर मग ते खुसखुशीत होतात. असं आपण हातानेच हे करायचं आणि ओके, आता तेल गरम करायला ठेवूया. आपलं तेल गरम झाले का ते बघण्यासाठी आपण जरा एक छोटासा गोळा टाकूया. हां, म्हणजे गरम झाले आहे. आपल्याला असंच मध्यम पाहिजे तेल. आता त्याच्यामध्ये आपण अनारसे टाकणार आहोत तळायला.
अनारसेचं पीठ मळताना जर ते जास्ती म्हणजे मळलं जात नसेल किंवा सुक्कं असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी यूज करा. पाणी थोडासा शिंतोडा मारायचा आणि मळायचं, म्हणजे मस्तपैकी हे होतं, <clears throat> मळलं जातं. नाही ते घाबरायला होतं ना, कारण हे अनारसे पीठ कधी पण चुकू पण शकतं. त्यामुळे अशा वेळी पटकन असं हे करायचं, मस्त होतं. थोडं इकडून पण मळा. मस्त जाळी आणि मस्त पातळ अनारसे झालेत. आणि कलर पण छान आलेला आहे त्याचा. अशा पद्धतीने आपण बाकीचे सगळे मी अनारसे करते आणि तुम्हाला दाखवते. आणि आता हे अनारसे आपण अशा चाळणीमध्ये असे गाळायला ठेवायचे, जे तेल आहे ना निघण्यासाठी. ओके, अशा पद्धतीने मी सगळे अनारसे करते. आणि हे बघा किती मस्त एक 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 अनारसे तळून घ्यायचे. मस्त जाळी येते. हे आपले अनारसे होत आहेत, इकडे तळून ठेवत आहे. हे बघा आपले अनारसे आता रेडी झालेले आहेत, तयार झालेले आहेत. फक्त की अनारसे करताना ना फक्त आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की दिवाळी येणार आहे तर एक आठवडा आधीच आपल्याला याची तयारी करावी लागते. कारण आपल्याला दिवाळीला जर हवं असेल तर त्याच्यात ते आपल्याला आठ दहा दिवस आधीच आपल्याला याची तयारी करावी लागते. कारण अनारसेचे पीठ भिजवण्यामध्ये आपले सात दिवस जातात. सात दिवस, कमीत कमी सात दिवस जातात. पहिल्या दिवशी आपण तांदूळ ते धुतो आणि ते तीन दिवस आपलं काय करतो आपण पाणी चेंज करण्यात जातात. आणि चौथ्या दिवशी आपण ते पाणी चेंज केल्यानंतर ते सुकवण्यात जातात तांदूळ. आणि तांदूळ सुकवल्यानंतर परत ते तांदूळ सुकवल्यानंतर ते वाटप करून त्याचं पीठ करून नंतर मग परत ते मळून ठेवण्यामध्ये आणखीन तीन दिवस जातात. आणि त्यानंतर मग चौथ्या दिवशी मग आपण हे अनारसे म्हणजे एकूण सात दिवस लागतात. मग त्यानंतर अनारसे एकदम मस्तपैकी तयार होतात.
एकदा तुम्ही पण करून बघा, करण्यात मजा असते. कारण कोणतीही गोष्ट आपण केली ना तर त्याचा अनुभव मिळतो आणि त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो की आपण काहीतरी बनवलं, म्हणजे काहीतरी आपल्याला बनवता येतं आहे असं. त्यामुळे करण्यात खूप मजा असते. तुम्ही पण बनवा, दिवाळीमध्ये मस्तपैकी एन्जॉय करा. आवडलं असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच असंच माझं चॅनल बघत जा. आता मी हे डब्यामध्ये असे भरून ठेवले आहे. तर दिवाळीच्या पहिल्या दिवशी आपण ह्याला बाहेर काढणार. आता हे कसं थंड झाले आणि आता ह्याला डब्यामध्ये भरून ठेवायचं. बाहेर आणल्यासारखं पॅकेट तयार झालं. बाहेर आणायची काही गरजच नाही. ते मस्तपैकी झाले, दिसतंय ना तुम्हाला अनारसे अतिशय सुंदर झालेले आहे. आणि आता हे दिवाळीच्या दिवशी आपण ह्याला बाहेर काढणार. मस्तपैकी आपला पदार्थ रेडी झालेला आहे अनारसे. तुम्ही पण करा असे आणि असेच बनवून खात राहा.